नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. बातमी आहे आज पंचवीस ऑगस्ट ची खुशखबर, सरकारचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना मिळणार आठ टक्के महागाई भत्ता. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांना आता माहे जुलै दोन हजार पंचवीस चा महागाई भत्ता आठ टक्के वाढीसह एकूण अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता वाढ मिळणार. चला तर उपरोक्त माहितीच्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची, कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. सरकारकडून आता सर्व कर्मचाऱ्यांना मिळणार आठ टक्के महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महागाई भत्ता म्हणजे डीए आठ टक्के वाढवण्यात आला आहे. या निर्णयामुळे सरकारी व निम सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार असून त्यांना केंद्र आर्थिक दिलासा मिळणार आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय फायदेशीर ठरणार आहे. महागाई भत्ता म्हणजे काय? तर महागाई भत्ता हा कर्मचाऱ्यांच्या पगारातील एक महत्त्वाचा घटक आहे. देशातील महागाई भत्ता वाढत गेल्यास त्यानुसार सुमारे पगारात महागाई भत्त्याच्या वाढ स्वरूपात केली जाते व त्यामुळे त्यांची क्षमता कमी होत नाही, तर त्यांचे दैनंदिन खर्च सहज पेलू शकतात. पगारात होणार वाढ, डीए वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांना चाळीस हजार रुपये मिळत असेल तर त्याला पूर्वी अठ्ठावीस टक्क्याने महागाई भत्ता मिळत असेल तर आता छत्तीस टक्के दराने अधिक भत्ता मिळणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या महिन्याच्या पगारात हजारो रुपयाची वाढ होणार आहे. वाढीचा लाभ कधी मिळणार? सरकारच्या ताज्या आदेशानुसार नवीन वाढ पुढील महिन्यात लागू करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांच्या खात्यात पगारासोबत वाढीव रक्कम आपोआप जमा केली जाणार आहे. यासाठी वेगळा अर्ज करण्याची गरज नाही. आर्थिक तज्ज्ञांचे मत, आर्थिक तज्ज्ञ या निर्णयामुळे आर्थिक तज्ज्ञांच्या मते आर्थिक ताण कमी होईल. वाढलेल्या रक्कम खर्च, बचत आणि गुंतवणुकीसाठी अधिक उपयुक्त ठरेल. महागाईच्या काळात ते योग्य पाऊल मानले जाईल. आर्थिक नियोजनाची गरज. सरकारने कर्मचाऱ्यांना आवाहन केले आहे की वाढीव पगार योग्य वापर करा. फक्त खर्च न करता भविष्यासाठी गुंतवणूक आणि बचत याकडे लक्ष द्या आणि बचत करणे आवश्यक आहे. यामुळे दीर्घकाळासाठी आर्थिक स्थैर्य साधते. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.